पंचायत राज व्यवस्थेतील सगळ्यात महत्त्वाचा व पाया ज्याला म्हटलं जातं, अर्थात ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतच्या निवडणुका आणि त्याच्यासाठी असणारं आरक्षण हे नुकतंच जाहीर झालेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत Ratnagiri जिल्ह्यातील 9 तालुके, अर्थात मंडणगडपासून राजापूर, Lanja इथपर्यंतच्या तालुक्यांचे आरक्षण कशा पद्धतीचं आहे. काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या गेल्या 1-2 वर्षापासून रखडल्या होत्या, मुदत संपल्या आहेत. येणाऱ्या वेळेमध्ये बऱ्याच ग्रामपंचायतीच्या निवडणुका येत आहेत, परंतु आता नव्याने झालेलं आरक्षण हे 2025 ते 2030पर्यंत लागू असणार आहे. आणि अशा पद्धतीच्या नवीन आरक्षणानुसार रचना त्याची कशी असेल हे आता आपण पाहूया. तर सर्वप्रथम आता आपण पाहतोय mandalgad तालुका, 49 ग्रामपंचायतींचा समावेश असणारा mandalgad तालुका, याच्यामध्ये 10 गाव ही ग्रामपंचायत अनुसूचित जातीसाठी राखीव झालेली आहे. अनुसूचित जाती स्त्री यासाठी 10 गाव, अनुसूचित जाती प्रवर्ग सोवेली, अनुसूचित जमाती साठी स्त्री कादवन, अनुसूचित जमाती प्रवर्ग तिडे तळेघर आणि घोसाळे. त्याच पद्धतीने नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी बानकोट, भोळवली, दाभट, जावळे, पाट, विणे, तुळशी. नागरिकांचा मागास प्रवर्ग भिंगळोली, लाटवण, मुरादपूर, उमरोली, वाल्मिकीनगर, देव्हारे. अशा पद्धतीचं हे आरक्षण लागू झालेलं आहे. त्यानंतर येतोय Dapoli तालुका. Dapoli तालुक्यामध्ये 106 ग्रामपंचायतीचा समावेश होतोय. यामध्ये 68 सरपंचपदे हे खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झालेली आहेत. हे आरक्षण Konkan कृषी विद्यापीठ Dapoli च्या विश्वेश्वरय्या सभागृह येथे काढण्यात आले. यामध्ये अनुसूचित जमातीमधील स्त्रियांसाठी विसापूर व शिरदे, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधील स्त्रियांसाठी पिसई, मुगीज, वनोशीतर्फे वेगवेगळ्या ग्रामपंचायतीचं आरक्षण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. सर्वसाधारण गटासाठी असोंड, आंजर्ले, येळणे, उंबरशेत, उन्हवरे, करंजाळी, कळंबट, केळशी, टाळसुरे, दाभोळ, देहन, नवानगर, बांदिवरे, बुरोंडी, म्हाळुंगे, मुरडी, लाडघर, वनशीतर्फे पंचनदी, शिवाजीनगर, सारंग, सोंडेघर, कोंगळे, गिम्हवणे, तेरेवांगणी, दाभोळ, पंचनदी, मांदिवली, मौजे Dapoli, विरसे, साकुर्दे या ग्रामपंचायतीचे आरक्षण ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर येते khed तालुका. खेडमधील निळीक, भेलसई अनुसूचित जातीसाठी राखीव झालेला आहे. या तालुक्यामध्ये 114 ग्रामपंचायतींचा समावेश आहे. तहसीलदार सुधार सोनवणे यांनी जाहीर केलेल्या आरक्षण सार्वत्रिक निवडणूक होणाऱ्या 114 ग्रामपंचायतीच्या आरक्षणासाठी हे आरक्षण लागू झालेले आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी निळीक व भेलसई, तर अनुसूचित जमातीसाठी शिंगरी आणि अनुसूचित जाती स्त्रीसाठी कुळवंडी, मोरवणे व हेदली ही गावे आरक्षित झाली आहेत. त्याच पद्धतीने आपण बघतोय नागरिकाचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आंबडस, उदळे बुद्रुक, कळंबणी बुद्रुक, कशेडी, घेरा, रसाळगड, चिंचवली, तिसे, देवघर, भरणे, मोहाने, लोटे, वडगाव, वावेतर्फे khed, शिरवली, सोनगाव ही गावे आरक्षित झाली आहेत. तर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आंबवली, आस्तान, ऐनवरे, कसबा नातू, कोंडिवली, घाणेखुंट, चौगुले मोहल्ला, तुळशी खुर्द, दाभीळ, नांदगाव, पन्हाळजे, पोयनार, बहिरवली, मांडवे व शेरवली ही गावे आरक्षित झालेली आहेत. यानंतर ते Chiplun तालुका. तालुक्यातील 130 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षण जाहीर झालेले आहे आणि मोठ्या मोठ्या गावामध्ये महिलांना चांगली संधी मिळालेली आहे. तालुक्यातील श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेली खेरडीत सरपंचपद सर्वसाधारणासाठी जाहीर झाल्याने निवडणुकीत मोठी चुरस राहणार आहे. शिरगाव, पोपळी, वालोपे, मिरजोळे, कळंबस्ते, रामपूर येथे महिलांसाठी आरक्षित झाल्याने इच्छुकांचा हिरमोड झाल्याचे दिसून येते.
तर सर्वसाधारणमध्ये बघा कोणकोणत्या ग्रामपंचायती आहेत. कोकरे, खेरशेत, ओवळी, तिवडी, आकले, पिंपळी खुर्द, पिंपळी बुद्रुक, गाणे, अडरे, मांडवखरी, खेरडी, खांदाटपल्ली, कोंडे, कामते, कामते खुर्द, परशुराम पेढे, ढोकरवली, ओंबळी, उभळे, आगरगाव, उमरोली, शिरवली, पिलवलीतर्फे सावर्डे, खांडोरी, अलोरे, फोंडफणसवणे, दोनवली, कालुस्ते खुर्द, भिले, कापरे, विवली, मालदोली, कोसबी, दहिवली खुर्द, दहिवली बुद्रुक, माणकी बुद्रुक, मोरवणे, कोंढरतामाने, कळंबट, पेंढाबे, कोळकेवाडी, वडेरू, तोंडली, पाथर्डी, मिरवणे, कान्हे, कुडूप असे वेगवेगळ्या पद्धतीचे आरक्षण हे Chiplun तालुक्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. यानंतर आपण जाऊया आता guhagar तालुक्यामध्ये. guhagar तालुक्यात 66 ग्रामपंचायतींचा समावेश आहे. आज लॉटरी पद्धतीने श्रीपूजा मंगल कार्यालयात आरक्षण काढण्यात आले आणि त्याच्यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाच्या सरपंच पदासाठी जांभारी व अनुसूचित जाती स्त्री सरपंच प्रवर्गासाठी शिवणे ग्रामपंचायत आरक्षित करण्यात आली. नागरिकाचा मागास प्रवर्गासाठी गोळेवाडी, काजुर्ली, कोतळूक, वडद, आसगोली, परचुरी, आंबेरे खुर्द, रानवी, मुंढर या ग्रामपंचायतीचे सरपंचपद आरक्षित करण्यात आले. ओपन ज्याला म्हणते सर्वसाधारण, ह्यासुद्धा आता ग्रामपंचायत कोणकोणत्या आहेत त्यात आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळते. यानंतर आता आपण जातोय राजापूर तालुक्यामध्ये. 101 ग्रामपंचायतीचा समावेश असणारा राजापूर तालुका, याच्यामध्ये अर्थात 50% प्रमाणे 51 ग्रामपंचायतीवरती महिला राज दिसून येणार आहे. तहसीलदार विकास गवाल, नायब तहसीलदार दीपाली पंडित यांच्या उपस्थितीत झालेल्या सोडतीच्या नुसार तालुक्यात अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण सुरुवातीला काढण्यात आलं. शासनाच्या नियमानुसार यासाठी 3 ग्रामपंचायती या प्रवर्गासाठी निवडण्यात आल्या. त्यामध्ये कळसवली, केळवली आणि शिवणे बुद्रुक यांचा समावेश होतो. 50% धोरणानुसार आरक्षण कळसवली आणि केळवली या 2 ग्रामपंचायती अनुसूचित जाती जमाती या महिला सरपंच पदासाठी आरक्षित झाले आहेत. तर शिवणे बुद्रुक ही तिसरी ग्रामपंचायत याच प्रवर्गासाठी आरक्षित झाली. यानंतर आता आपण पाहतोय
mandalgad Dapoli Mandalgad
सर्वसाधारण गटासाठी 36 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले. त्यामध्ये अमसुरे, कशेळी, शेजवली, महाळुंगे, खरवते, खिनगिनी, आंबोळगड, ओनी, भू, चिखलगाव, देवाचे गोठणे, दोनिवडे, जुवे, जैतापूर, जवळेथर, कुंभवडे, कोंडमर बुद्रुक, मिठगावणे, मूर, मिळंद, नाणार, निवेली, पडवे, परुळे, पन्हाळेतर्फे सौंदळ, परटवली, पेंडखळे, तळवडे, तारळ, वाडापेठ, विल्हे, येरवड, फुपेरे, उन्हाळे, वडवली, कन्हेरी, मोगरे यांचा समावेश बघायला मिळतोय. यानंतर आता आपण पाहतोय sangameshwar. अनुसूचित जातीसाठी कोंडासुर्डे, काटवली, पाडगाव. अनुसूचित जातीसाठी आंबेडखुर्द, शिवधामपूर. अनुसूचित जाती स्त्रीसाठी उजगाव, आंबेडे खुर्द, शिवधामापूर असं आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण बघतोय सर्वसाधारण स्त्रीसाठी मुरादपूर, नांदळज, पांगरीपूर, फळसावळे, विघ्रवली, सोनावडे, तिवरेतर्फे देवळे, मुर्शी, दाभोळे, कानकडी, निवेखुर्द, देवळे, बेलारी, रांगव, धामणी, कारभाटले, नायरी, तिवरे, घेरा, प्रचितगड, कोंडिवरे, आरवली, मुरवड, नारडुवे, धामापूरतर्फे sangameshwar, तांबेडी, तुरळ, ओझरखोल, वांदरी, मावळंगे, कासे, राजिवली, ओझरे बुद्रुक, डावखोल, हातीव, कोंडे, मासरंग, पाचांबे, कळंबस्ते, माभळे, फुणगूस, माखजन, शिरंबे, कुंडी, फणसट असं आरक्षण जाहीर झालेलं आहे. यानंतर आता आपण जाऊया Lanja तालुक्यामध्ये. Lanja तालुक्यामध्ये एकूण 60 ग्रामपंचायती आहेत आणि या 60 ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोडत काढण्यात आलेली आहे. सर्वसाधारणसाठी 20, सर्वसाधारण स्त्रीसाठी 20, नागरिकाचा मागास प्रवर्गासाठी 8 आणि नागरिकाचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी 8. त्याच पद्धतीने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती स्त्रीसाठी प्रत्येकी 2 2 याप्रमाणे 60 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण काढण्यात आलेले आहे. यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री साठी 8 ग्रामपंचायती आरक्षित झालेल्या आहेत. या ग्रामपंचायतीमध्ये गव्हाणे, आसगे, इंदवटी, कोंडे, गोळवशी, ऋण, वनगुळे आणि वेळ या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. आणि नागरिकाचा मागास प्रवर्गासाठी 8 ग्रामपंचायतीचे आरक्षण काढण्यात आलेले आहे. त्यामध्ये वेरळ, झापडे, आगवे, कुरचुंब, कोरले, रावारी, रिंगणे, हर्दखळे, अनुसूचित जातीसाठी आरगाव आणि मठ या 2 ग्रामपंचायती, तर अनुसूचित जाती स्त्रीसाठी जावडे आणि शिपोशी या 2 ग्रामपंचायतीचे आरक्षण ठेवण्यात आलेले आहे. यानंतर जिल्ह्याचे मुख्यालय अर्थात Ratnagiri, Ratnagiri तालुक्याचं आरक्षण ग्रामपंचायतीचं कसं आहे हे आता आपण पाहूया. तहसीलदार राजाराम म्हात्रे यांच्या उपस्थितीत आरक्षणाची सोडत ही जाहीर झाली आणि त्यामध्ये 47 ठिकाणी महिला सरपंच विराजमान होणार आहेत. गेले 15 ते 20 वर्षामध्ये पडलेल्या आरक्षणाचा विचार करून हे आरक्षण टाकण्यात आले. काही जागांसाठी चिठ्ठी काढून आरक्षण सोडत झाली. एकूण या तालुक्यामध्ये 94 ग्रामपंचायतींचा समावेश होतो. यासाठी अनुसूचित जातीसाठी 5 जागांकरता आरक्षण सोडत काढण्यात आली. यामध्ये कशेळी आणि हरचेरी महिला सरपंच पदासाठी आरक्षित झाले. धामणसे, वाटद, कुरतडे हे खुले आरक्षण पडले. यामध्ये 32 जागा या खुल्या प्रवर्गासाठी आहेत. यामध्ये चाफेरी, गोळप, पोमेंडी बुद्रुक, कर्ला, सडामिऱ्या, राई, गणपतीपुळे, गुंबद, चांदोर, निवेंडी, करबुडे, निरुळबसनी, साठरे मालगुंड, कुवारबाव, वेळवंड, कासारवेली, तोंडे, सोमेश्वर केळले, गणेशगुळे, पूर्णगड कासारी, फणसोप, चिंद्रवली, झरेवाडी, रानपाट, भगवतीनगर, ओरी, भोके या ग्रामपंचायती खुल्या वर्गासाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहे. यामध्ये पुरुष किंवा स्त्री कोणीही सरपंच पदासाठी उभे राहू शकते. अशा या Ratnagiri जिल्ह्यातील 9 तालुक्यांच्यामध्ये असणाऱ्या विविध ग्रामपंचायतीचे आरक्षण आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहे. निश्चितच थांबून राहिलेल्या ग्रामपंचायती, येऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आणि बदललेले बऱ्याच ग्रामपंचायतीचे आरक्षण हे या वेळेचं एक वेगळं समीकरण सांगून जाणार आहेत. आणि महत्त्वाचे, बऱ्याच जणांनी येऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये अगोदरच्या आरक्षणानुसार निश्चितच मोर्चेबांधणी करायला सुरुवात केलेली असेल, पण जवळपास प्रत्येक ठिकाणी आरक्षण बदललेलं आपल्याला बघायला मिळते. तरी पण या आरक्षणानुसारच 2025 ते 2030 या कालावधीपर्यंत सरपंच पद हे असणार आहे.